नमो बुद्धाय. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनल Manshhantiवर मनस्वी स्वागत आहे. मित्रांनो, आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. कालच्या वाचनात आपण राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपयश व महामंत्र्यांकडून राजपुत्राची समजूत या भागाचे वाचन केले. आज त्या पुढील भाग, राजपुत्राचे महामंत्र्यास उत्तर. पवित्र परंपरेने समर्थिलेले व योग्य वाटणारी महामंत्र्याची ही वचने ऐकून मेघगर्जनेसारख्या आपल्या आवाजात राजपुत्राने उत्तर दिले. माझ्याबद्दलचा स्नेहभाव व्यक्त करणारी तुमची ही भाषा तुम्हाला योग्यच आहे, परंतु तुमची चूक कुठे होत आहे हे मी तुम्हाला पटवून देईन. मी ऐहिक विषयाची अवहेलना करीत नाही. सर्व सृष्टीतील प्राणीमात्र त्यात गुरफटलेला आहे हे मला माहीत आहे, पण हे सर्व जग अनित्य आहे याची जाणीव असल्यामुळे माझे मन त्यात रमत नाही. जरी हे सौंदर्य, स्त्री सौंदर्य कायम राहणारे असते तरीसुद्धा विषयभोगातच आनंद मानून राहणे सुज्ञ माणसाला शोभणारे नाही. आणि जरी तुम्ही म्हणत असले की थोर महात्मेसुद्धा विषयवासनेला बळी पडले तरी त्यांच्या त्या उदाहरणांना प्रमाण मानता येत नाही, कारण त्यावेळी त्यामुळे शेवटी त्यांचा नाशच झालेला आहे. जेथे सर्वनाश आहे किंवा जेथे ऐहिक विषयाचा मोह आहे अथवा जेथे आत्मसंयमाचा अभाव आहे अशा ठिकाणी खरी महानता असूच शकत नाही. आणि स्त्रियांशी वरकरणी प्रेम करून वागावे असे जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा ते वरकरणी प्रेम जरी आदरपूर्वक असले तरी मला त्याची गोडी वाटत नाही. जेथे खरेपणा नसेल, जेथे स्त्रीची इच्छापूर्ती करण्यातही मला मुळीच आवडणार नाही. जर माणसाचे मन त्या संयोगात नसेल तर त्या संयोगाचा धिक्कार असो असेच मी म्हणेन. जेथे मन विषयाधीन झाले असेल, जेथे मिथ्यांवर विश्वास असेल, जेथे असीम आसक्ती असेल आणि जेथे विषय वस्तूचे दोष न पाहणारे मन असेल, तर मग अशी स्वतःची वंचना करून घेण्यात काय अर्थ आहे? आणि विषय वासनेचे बळी जर एकमेकांची फसवणूक करू लागले तर ते पुरुष स्त्रियांनी त्यांच्याकडे बघावे यासाठी देखील अपात्र नाही का? आणि त्या स्त्रिया या योग्यतेच्या नाहीत का की त्यांच्याकडे पुरुषांनी बघूसुद्धा नये? एकमेकांकडे पाहण्यासही अपात्र आहेत असेच नाही का? कारण या गोष्टी अशाच आहेत. मला खात्री आहे की अशा नीच विषयभोगाच्या कुमार्गाकडे तुम्ही मला घेऊन जाणार नाही. राजपुत्राच्या या दृढ निश्चयाने उदाई निरुत्तर झाला आणि त्याने सर्व हकीकत त्याच्या पित्याला राजा शुद्धोधनाला निवेदन केली. आपल्या पुत्राचे मन सर्व प्रकारच्या विषयभोगांपासून परावृत्त असल्याचे जेव्हा शुद्धोधनास समजले तेव्हा त्याला त्या सबंध रात्री झोप लागली नाही. हृदयात बाण रुतलेल्या हत्तीसारखा तो विव्हळत राहिला. राजपुत्र सिद्धार्थाला भोगमय जीवनाच्या सुखाकडे आकर्षित करण्याचा मार्ग शोधण्यासाठी व त्याच्या जीवनाला ज्या प्रकारची कलाटणी मिळण्याची संभव होता त्यापासून त्याला परावृत्त करण्यासाठी राजा शुद्धोधनाने आपल्या मंत्र्यांसह विचार करण्यात पुष्कळ वेळ खर्च केला. पण आतापर्यंत योजलेल्या उपायांखेरीज दुसरा कोणताही उपाय त्याला सुचला नाही. आणि ज्यांना पुष्पमाळा आणि अलंकार व्यर्थ ठरले, ज्यांचे हावभाव लाडीगोडी निष्फळ ठरली, अशा आपले रतिभाव हृदयात लपवून ठेवलेल्या त्या युवतींचे ते अंतःपुर विसर्जित करण्यात आले. उपभाग 13. शाक्य संघात प्रवेश. शाक्यांचा स्वतःचा एक संघ होता. वयाची 20 वर्षे झाल्यावर प्रत्येक शाक्य तरुणाला संघाची दीक्षा घ्यावी लागत असे व संघाचे सभासद व्हावे लागे. सिद्धार्थ गौतमाला 20 वर्षे पूर्ण झाली होती. संघाची दीक्षा घेऊन त्याचे सभासद होण्याचे ते योग्य असे वय होते. शाक्यांचे एक सभागृह होते, त्याला ते संथागार म्हणत. ते कपिलवस्तू नगरात होते. संघाच्या सभाही ह्याच संथागारात होत असत. सिद्धार्थाला शाक्य संघाची दीक्षा देण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्यांच्या पुरोहिताला संघाची सभा बोलविण्यास सांगितले. त्यानुसार कपिलवस्तू येथे शाक्यांच्या संथागारात संघाची सभा झाली. सिद्धार्थाला संघाचे सभासद करून घ्यावे म्हणून पुरोहिताने संघाच्या सभेत ठराव मांडला. तेव्हा शाक्यांचा सेनापती आपल्या जागेवर उठून उभा राहिला. संघाला उद्देशून त्याने पुढील प्रमाणे भाषण केले. शाक्यवंशातील शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सभासद होऊ इच्छितो. त्याचे वय 20 वर्षाचे असून तो सर्व दृष्टीने ह्या संघाचा सदस्य होण्यास पात्र आहे. म्हणून त्याला ह्या संघाचे सदस्य करून घ्यावे असे मी सुचवितो. या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त करावे. या सूचनेविरुद्ध कोणीही बोलले नाही. सेनापती पुन्हा म्हणाला, मी दुसऱ्यांदा सांगतो की जे कोणी या ठरावाच्या विरुद्ध असतील त्यांनी बोलावे. ठरावाच्या विरुद्ध बोलण्यास कोणीही उभे राहिले नाही. सेनापती पुन्हा म्हटले, मी तिसऱ्यांदा सांगतो की जे कोणी या ठरावाविरुद्ध असतील त्यांनी बोलावे. तिसऱ्या वेळीसुद्धा कोणीही ठरावाविरुद्ध बोलले नाही. शाक्यांचा असा नियम होता की एखादा ठरावाशिवाय त्यांच्या संघात कोणतीही चर्चा होऊ शकत नव्हती व कोणताही ठराव 3 वेळा संमत झाल्याखेरीज तो संमत झाला असे जाहीर करता येत नव्हते. सेनापतीने मांडलेला ठराव 3 वेळा बिनविरोध संमत झाल्यामुळे सिद्धार्थाचा शाक्य संघात अंतर्भाव करून तो संघाचा सदस्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. तदनंतर शाक्यांचा पुरोहित उभा राहिला व त्याने सिद्धार्थाला आपल्या जागी उभे राहावयास सांगितले. सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुम्हाला सभासद करून घेऊन संघाने तुमचा बहुमान केला आहे, हे तुम्हाला मान्य आहे ना? होय महाराज, सिद्धार्थ उत्तरला. संघाच्या सभासदत्वाची बंधने तुम्हाला ठाऊक आहेत का? नाही महाराज, पण ती जाणून घेतल्याने मी आनंद होईल, सिद्धार्थ म्हणाला. पुरोहिताने म्हटले, प्रथम तुम्हाला मी संघाच्या सभासदाची कर्तव्ये काय आहेत ती सांगतो. असे म्हणून तो पुरोहित त्यांना संघाच्या सभासदाचे एक एक कर्तव्य सांगू लागला. 1. तुम्हाला संघाच्या हितसंबंधाचे संरक्षण तन मन धन पूर्वक केले पाहिजे. 2. संघाच्या सभामधून तुम्ही गैरहजर राहता कामा नये. 3. कोणत्याही शाक्याच्या वर्तनात तुम्हाला दिसून येणारे दोष तुम्ही कोणत्याही प्रकारची भीती किंवा भीड न बाळगता उघडपणे बोलून दाखविले पाहिजे. तुमच्यावर कोणी दोषारोपण केले तर तुम्ही रागवून जाता कामा नये, परंतु तुम्ही जर अपराधी असाल तर तुम्ही तसे कबूल केले पाहिजे अथवा निरपराधी असाल तर तुम्ही तसे सांगितले पाहिजे. पुरोहित पुढे म्हणाला, यानंतर मी तुम्हाला संघाच्या सभासदत्वाची तुम्ही अपात्र कसे ठरू शकाल ते सांगतो. 1. तुम्ही बलात्कार केल्यास सभासद राहू शकणार नाही. तुम्ही कोणाचा खून केल्यास संघाचे सभासद राहू शकणार नाही. 3. तुम्ही चोरी केली तर संघाचे सभासद राहू शकणार नाही. 4. तुम्ही खोटी साक्ष दिल्याचा तुमच्यावर आरोप सिद्ध झाला तर तुम्ही संघाचे सभासद राहू शकणार नाही. सिद्धार्थाने म्हटले, महाराज, शाक्य संघाच्या शिस्तपालनाचे नियम मला सांगितल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. मी त्या नियमांचे त्यांच्या शब्द व आशयासहित पालन करण्याचा अधिकाधिक प्रयत्न करीन अशी मी आपणास खात्री देतो. मित्रांनो, आजचे वाचन आपण इथेच थांबवूया. वाचन आवडले असल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.